नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं तुमचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करूया परभणी, नांदेड आणि हिंगोली loksabha मतदारसंघामध्ये झालेलं मतदान आणि त्यामध्ये काय काय झालं याविषयी चर्चा करू, कारण की ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि अत्यंत सरप्रायझिंग काही गोष्टी या निवडणुकीत घडलेल्या आहेत, त्याविषयी आपण सविस्तर विश्लेषण या व्हिडिओमध्ये करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता संकल्प. साधारणतः परभणी, नांदेड आणि हिंगोलीचा आपण विचार करत असताना या निवडणुकीमध्ये कधी नाही ते काही गोष्टी पाहायला मिळाल्या. या गोष्टी प्रथम आपण याविषयी चर्चा करतो, कुठल्या कुठल्या गोष्टी होत्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे की मराठा समाजाचा असलेली नाराजी ही महायुतीला खूप भारी पडताना या निवडणुकीमध्ये सध्या दिसतीये. दुसरी गोष्ट म्हणजे मुस्लिम समाजानं केलेलं भरभरून मतदान, कारण की आपण जर समजा जिथं मुस्लिम मतदार जास्त आहेत तिथं मतदानाची टक्केवारीसुद्धा जास्त आहे, ही सुद्धा एक बाब ही महायुतीला विचार करायला लावणारी आहे. तिथंसुद्धा मतदान हे चांगल्या पद्धतीनं मुस्लिम समाजाचं मतदान हे महाविकास आघाडीला झालेलं आहे. आता आपण एका एका मतदारसंघाविषयी चर्चा करूया. सगळ्यात पहिला मतदारसंघ बघूया नांदेड. नांदेड loksabha मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना परत एकदा पहिल्या यादीमध्ये भारतीय जनता पार्टीने स्थान दिलं आणि त्यांना पुन्हा परत एकदा उमेदवारी दिली, कारण की चर्चा होती, अशोकराव चव्हाणांची चर्चा होती, तरीसुद्धा प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांनी प्रचार जो आहे तो खूप जोमानं केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली, अमित शहा यांचीसुद्धा सभा झाली, म्हणजे सभा एकंदरीत झाल्या आणि अशोकराव चव्हाण, डॉक्टर अजित गोपछडे, pratap Patil chikhalikar आणि तीन आमदार यांनी एवढा भरगच्च आपण ज्याला म्हणता येईल असं एक प्रचार यंत्रणा त्यांच्याकडे होती. तरीसुद्धा वसंतराव चव्हाण यांनीसुद्धा शेवटच्या क्षणी मोठी जी आहे ती मुसंडी मारली आणि याच्यामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण या दोघांमध्ये अटीतटीचा सामना या निवडणुकीत पाहायला मिळाला. पण तरीसुद्धा थोड्या बहुत प्रमाणामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडे विजयाचा कौल सध्या दिसत आहे. त्यानंतर आपण चर्चा करूया hingoli loksabha मतदारसंघाबद्दल. hingoli loksabha मतदारसंघामध्ये अनेक जण हे लोकसभेसाठी इच्छुक होते, पण ऐन वेळेला जे एक खूप विचित्र नाट्यमय घडामोडी त्या hingoli loksabha मतदारसंघामध्ये घडत गेला. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना सुरुवातीला उमेदवारी जाहीर केली, त्यांनी तयारी चालू केली आणि अचानक त्यांची उमेदवारी जी आहे ती उमेदवारी कॅन्सल झाली आणि त्यांच्या जागी बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली आणि हेमंत पाटील यांच्या पत्नी सौ राजश्रीताई पाटील यांना यवतमाळमधनं उमेदवारी देण्यात आली आणि यवतमाळमधून भावना गवळी यांचा पत्ता कट झाला. या घडामोडी घडल्या shivsena एकनाथ शिंदे गटामध्ये, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाने मात्र आपला स्टँड पक्का ठेवत nagesh patil आष्टीकर यांना सुरुवातीपासून उमेदवारी दिली, शेवटपर्यंत ते कायम राहिले. भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर भारतीय जनता पार्टीचे तिथे एक आमदार आहेत, आणि तसेच रामदास पाटील सुमठाणकर यांनी खूप मोठी तयारी ही केली होती. मध्यंतरी त्यांनी अर्जही भरला होता, नंतर तो अर्ज उचलूनही घेतला. पण ह्या अटीतटीच्या लढाईमध्ये कुठंतरी तिथं महायुती जी आहे ती कमकुवत झाली आणि कमकुवत होण्याचे कारणं बरेच होते. त्यातलं मुख्य कारण हे होतं की अचानक आलेला उमेदवार हा लोकांना पटलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे nagesh patil आष्टीकर होतो ते त्यांनी तयारी बरीच केली होती, सुरुवातीपासून तयारी होती, त्यामुळे nagesh patil आष्टीकर यांना ही निवडणूक तिथं सोपी गेलेली आहे. आणि एकंदरीत आम्ही जिथं हिंगोली जिल्ह्यात loksabha मतदारसंघात फिरलो तिथे मात्र महायुतीला तिथं जरा फटका बसताना दिसतोय आणि nagesh patil आष्टीकर हे जवळपास विजयी होतील अशी शक्यता तिथं निर्माण झाली आहे. त्यानंतर आपण वळूया परभणी जिल्ह्याकडे. parbhani loksabha मतदारसंघामध्ये अत्यंत तिथंसुद्धा खूप नाट्यमय घडामोडी घडल्या, कारण Mahadev jankar हे यांना अचानक परभणीची उमेदवारी दिली, महायुतीतर्फे दिली गेली आणि त्याचं कारण एकच सांगितलं की हटकर आणि धनगर समाजाचं मतदान जास्त आहे. पण एकंदरीत आपण जर बघायला गेलो तर तिथलं जे चित्र होतं ते चित्र असं होतं की तर राजेश पाटील विटेकर यांनी मोठ्या प्रमाणात लोकसभेची तयारी केलेली होती. ते अजित पवार यांचे विश्वासू मानले जातात, त्यांनी खूप मोठी तयारी केलेली होती, पण त्यांना तिकीट नाकारून त्यांनी ऐन टाईमला माधव जानकर यांना तिकीट दिली व शिवसेनेनं मात्र बंडू जाधव, Sanjay jadhav उर्फ बंडू जाधव यांना मात्र उमेदवारी दिली. तिथंसुद्धा मराठा फॅक्टर हे मोठ्या प्रमाणात चाललं आणि मराठा फॅक्टरमुळं बंडू जाधवला ह्या वेळेला ही निवडणूक नाही नाही म्हणता तरीसुद्धा सोपी गेलेली आहे. अत्यंत तिथं अटीतटीचा सामना झालेला आहे, पण तिथंसुद्धा कुठं ना कुठं महाविकास आघाडीला तिथं फायदा होताना दिसतोय आणि महायुतीला तिथं फटका बसताना सध्या तरी दिसतोय. एकंदरीत आपण जर बघायला तर हे फक्त आमचे अंदाज आहेत, आम्ही जो अभ्यास केला तो अभ्यासांती आम्ही काढलेले हे काही निकष आहेत, ते आपल्याला आवडतील वा ना आवडतील. आपलं म्हणणं याच्यावर काय आपण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल, हे विश्लेषण आवडलं असेल नक्की.